तर शंभर सीसीच्या वरती कुठली गाडी असेल तर एक टनापर्यंत कॅपॅसिटी आहे त्याची. पाच बाय चारची साईज आहे.
एक टन बसतच नाही ना त्याच्यात काही.
नाही हो, टाकू शकता ना, तुमच्या टाकण्यावर काय मटेरियल तुमचं जसं असेल त्याच्यानुसार आहे. पाच बाय चारची साईज आहे आपली. पाठीमागचं फाळकं ओपन करता येतं. गाडी योगेश मागं खाली ह्याला पाट येतं, डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्डचा आहे. आपण चेन काढून त्याला डायरेक्ट म्हणजे पीटीओ शाफ्ट आहे डायरेक्ट नाही का त्याला. आणि समोर डबल शॉकअप्सर असल्यामुळे लोड लोड घेत आहे, बॅलन्सिंग आहे.
ते हाल हा बॅलन्स
आणि परत लोड बॅलन्स त्याच्या प्रॉपर असल्यामुळे पूर्ण उचलायचा वगैरे धोका नाही ह्याच्यामध्ये. काय असं पलटी इकडे इकडे पलटी होण्याचा वगैरे काय नाही आहे.
कारण एखाद्या वेळेस आपण काय करणार आहे,
हा
कापूस वगैरे आणायचं म्हटलं तर मागचं जे फाळकं आहे ते आपण हे करून तेव्हा तो मागे
कापूस आणा काही म्हणजे आता ते बागेतला माल बाहेर काढायला असेल किंवा डेअरीवाल्यांना वगैरे सगळ्यांना उपयोगीच आहे ते म्हणजे. बस बस बस. आता समोर काय डबल शॉक अप्सर आहे, इकडं हे शाफ्ट आहे डायरेक्ट. हे तुमचं हायड्रोलिक लिव्हर वर खाली करायचं. परत रिव्हर्स फॉरवर्ड गिअर आहे. पुढच्या चाकाला वर हातात ब्रेक आहे, मागच्या चाकाला पायात ब्रेक आहे. पाठीमागं पण तुमचं ते हे येतं पाटे वगैरे आहे, डिफरन्शियल आहे.
ब्रेक
ब्रेक पलीकडला म्हणजे पायात ब्रेक आहे इकडं.
मागच्या याला आहे का मग ते?
हां, खालचा ब्रेक पायात आहे इकडं आणि पुढचा ब्रेक हातात. आपलं जसं गाडीचं तुम्ही रेग्युलर जे आहे ऑपरेटिंग तेच आहे तुम्हाला, असं वेगळं काही नाही आहे त्याच्यात.
हा, ते नॉर्मल.
आणि खाली चेसेस वगैरे एकदम मजबूत आहे. वरचं ट्रॉली जे आहे पाच बाय चार आहे, फळके जे असतात हे तुम्हाला समजा आता पाठीमागचं ओपन होतं नाही का, जर तुम्हाला साईडचं ओपन वगैरे पाहिजे असेल तरी पण तुम्ही करू शकता म्हणजे तुमच्या गरजेनुसार. घे ना कटिंग.
आपलं चोवीसचे दोन आहेत आणि सव्वीसचे एक.
सव्वीसच्यालाच कट करून घे म्हणलं तुला. होलं कशाला पाडलेत? सव्वीसच्यालाच पाडलेत ना होल, सव्वीसच्यालाच पाडलेत ना.
हो, सव्वीसचे अलग आहे.
हा मग सव्वीसच तीन पीस कट करून घे फक्त. हा सेम. आणि सव्वीसच्याला होल पाडून घे म्हणजे कोळप यंत्र बनवतात त्याचं. योगेश हां लावते साईडला लाव खाली करून. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. कोणतीही गाडी असेल तर त्याला आपण हे बाईक ट्रॉली बनवतोय. चॉक the petrol वगैरे संपलं असेल ना, पेट्रोल टाकून घ्या, पेट्रोल टाकून गाडी फुल करा म्हणलं डेमोला.
ॲव्हरेज किती देते मग ते?